नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. तर गुड मॉर्निंग. आज आहे लक्ष्मीपूजन आणि तुम्हा सर्वांना लक्ष्मीपूजनच्या हार्दिक शुभेच्छा. आता माझी सकाळ झालेली आहे. ही अशी काय मी मेहंदी काढलेली आहे. आज असा विचार केला की आज व्लॉग बनवूया. आज जे काय होईल ते आपण थोडंसं शूट करूया असा विचार करून मी <coughs> कॅमेरा हातामध्ये घेतला. थोडीशी माझी तब्येत पण ठीक नाही आहे, तर कसं होणार आहे आपण बघूया. आज माझी डे शिफ्ट असल्यामुळे माझं लॉगिनसुद्धा आहे. 3:30 वाजता मग मी ते बंद करणार आणि मग त्याच्यानंतर मी रांगोळी काढणार आणि नंतर मग आपली देवपूजा करून दिवाळी फटाके फोडायला जाणार. त्याच्यानंतर मी घरीसुद्धा जाणार आहे मम्मीकडे. इकडे यावी सगळे माझी वाट बघतात, मग आपण त्यांच्यासोबत पण दिवाळी सेलिब्रेट करणार आहोत. चला तर मग कसा होता ब्लॉग बघूया आणि तुम्हा सर्वांना परत एकदा दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. Bye bye. <laughs> असं काय माझं झालेलं आहे, बघूया आता आपण त्याचा इफेक्ट नंतर काय होतं ते.
हाय गाईज, तर मी सकाळी जो व्हिडिओ बनवला होता त्याच्यानंतर मी आत्ता फ्री झाली आहे. आत्ता मी लक्ष्मीपूजन वगैरे सर्व करून, रांगोळी वगैरे काढून मी आता फ्री झाले आणि आत्ता मी रेडी झाले. तर कसे दिसते मी कमेंट करून मला नक्कीच सांगा. आणि मी तुम्हाला दाखवते मी पूजा कशी केली ते. इकडे मी असं काय ते केलं होता. इकडे जेवढे पण फराळ आहेत ते सर्व फराळ मम्मीने बनवला आहे. Thank you mummy. आणि काय अशी मी पूजा केली होती. माझा पूर्ण लुक दाखव.
व्हिडिओ आहे.
हां, आणि चला तर मी तुम्हाला माझी रांगोळी पण दाखवते.
हम्म.
आणि आम्ही दोघंही तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. HappyDiwali. चला तर आपण आपली रांगोळी बघूया. मी तुम्हाला दाखवतो. हे जे की मी रांगोळी काढली होती. तर आज असा प्लॅन झाला होता की मला घरी जायचं होतं, म्हणजे मम्मीकडे, आणि तिकडे जाऊन पण मला सेलिब्रेट करायचं होतं. पण ह्या पावसाने ना पूर्ण गणपती, नवरात्री आणि दिवाळी हे सर्व खराब करून टाकलेलं आहे. आज निदान आजच्या दिवशी तर नाही यायला पाहिजे होतं, पण तो आला. मग आता मी कसं जाणार, म्हणून मी घरीच थांबले. तर माझा व्लॉग तर काही कंटिन्यू मी करू शकणार नाही. माझे फ्रेंड्स येणार आहेत, पण जर ते माझे फ्रेंड्स आले तर मी पुढे कंटिन्यू करेल व्लॉग, नाहीतर मग जेवढा आहे तेवढा मी तुमच्यासोबत शेअर करेल. तर तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. तुमची दिवाळी खूप सुखाची आणि समृद्धीची जावो, हीच माझी प्रार्थना, सॉरी. आणि तुम्ही पण मला विश करून जावा आणि कशी दिसते हे कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती पण काढली होती. तर हां, तर मला काय आता इथे तर मी एकटी खाली जाऊ शकणार नाही, मला कोणी ना कोणी कंपनी हवी आहे. आणि अनिलचं आहे लॉगिंग, तर तो काय माझ्यासोबत येणार नाही खाली. ॲटलिस्ट सुरसुरी फिरवायला तरी, पेटवायला तरी असू द्या, बघूया. स्टे ट्यून, पुढे काय होते ते तुम्हाला कळेलच. आणि जर काही नाही झालं तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि खूप खूप प्रेम आणि आशीर्वाद तुमचे माझ्यावरती राहू द्यात. Bye, I love you guys.